shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर अर्बन बँक घोटाळ्याच्या गुन्ह्यात आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने गुरुवारी माजी संचालक मनीष साठे आणि अनिल कोठारी यांना तपासणीसाठी ताब्यात घेतलं आहे. त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रात्री आणखी काही माजी संचालकांना ताब्यात घेतल्याचंही समज, मात्र या माहितीला दुजोरा मिळाला नाही. राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशाप्रमाणे महापालिका हद्दीत मराठा समाजाचे सर्वेक्षण सुरू आहे. मनपाने बिगारी, शिपाई, सफाई अशा अल्पशिक्षित कर्मचाऱ्यांना सर्वेक्षणासाठी नेमले आहे. त्यात एका कर्मचाऱ्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने महापालिका प्रशासनाची धांदल उडाली. उपायुक्त श्रीनिवास कुणे यांनी सारवा सारव करीत आस्थापना विभागाकडून माहिती देऊन अल्पशिक्षित कर्मचाऱ्यांना तत्काळ सर्वेक्षणातून वगळण्यात येईल, तिथे नवीन कर्मचारी नियुक्त करण्यात असे सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहोरात्र काम करून देशाला प्रगतीपथावर नेलं आहे. देशाला जगातील तिसरी आर्थिक शक्ती बनवले. सर्व नवमतदार हे उज्ज्वल भारताचे भविष्य आहेत. येणाऱ्या काळात पुन्हा नरेंद्र मोदी यांनाच पंतप्रधान करण्यासाठी देशाच्या विकासाकडे बघूनच मतदान करावे, असे आवाहन शहर भाजपचे विधानसभा प्रमुख महेंद्र गंधे यांनी नवमतदारांना केले आहे. बांधकाम साहित्य चोरी करणाऱ्या तिघांना तोफखाना पोलिसांनी जेरबंद केला आहे. रोहित शिंदे, शंकर शिंदे, सागर शिंदे अशी आरोपींची नावे आहेत. पाईपलाईन रोडवरील गोरक्षनाथ भानुदास गुंड यांच्या बांधकाम साहित्यावरून स्टीलच्या प्लेटा चोरून नेल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोतवाली पोलिसांनी शहरातील रामचंद्र खुंट परिसरात छापा मारत 8 टन गोमांस जप्त केले. ही कारवाई पोलिसांनी बुधवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास केली. या प्रकरणी मोईन असरार सय्यद याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.